प्रभाग 6चे भाजपचे उमेदवार पद्मसिंह पाटील आणि लता मेटकरी यांची प्रचारात आघाडी. भाजपचे उमेदवार पद्मसिंह पाटील आणि लता मेटकरी यांनी प्रभाग 6 काढलाय पिंजून. विटा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारार्थ प्रभाग 6चे भाजपचे उमेदवार पद्मसिंह पाटील आणि लता सुरेश मेटकरी यांनी प्रभाग 6 मधील मतदार आणि कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत नगरपालिका निवडणुकीत आमच्या पाठीशी ताकद उभी करा अशी भावनिक साथ प्रभाग 6 मधील मतदारांना घातली. यावेळी मतदारांशी संवाद साधताना पद्मसिंह पाटील म्हणाले की, प्रचाराच्या निमित्तानं फिरत असताना प्रभाग 6 मधील मतदार आणि जनतेतून आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळतो आहे. भाजपचे उमेदवार पद्मसिंह पाटील आणि लता मेटकरी यांनी प्रभाग 6 मधील प्रत्येक घरात जाऊन भेटीगाठी घेत प्रचाराला सुरुवात केली. त्यांनी प्रभाग 6 मध्ये बैठक घेण्यावर आणि मतदारांच्या भेटीगाठी घेण्यावर जोर दिलाय.
नमस्कार, मी पद्मसिंह सुभाष पाटील, विटा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग 6 ब साठी निवडणूक लढवत आहे. सध्या माझ्याबरोबर 6 अ साठी लताताई मेटकरी व नगराध्यक्षपदासाठी प्रतिभा नानी चोथे असं तिघांचा आमचा प्रचार आत्ता या प्रभागामध्ये, या परिसरामध्ये आमचा चालू आहे. ही निवडणूक विट्याच्या भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची निवडणूक असून ही निवडणूक आमचे नेते सदाशिवराव भाऊ पाटील, वैभवदादा या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, गोपीचंद पडळकर साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथं लढवत आहोत. आज आम्हाला या प्रभागामध्ये फिरत असताना ज्यावेळेस आम्ही लोकांच्या वर संपर्क करतोय, संवाद साधतोय, त्यावेळेस एक गोष्ट जाणीवपूर्वक मी सांगू इच्छितो की या प्रभागामध्ये ज्या काय समस्या आहेत ते बऱ्यापैकी त्याचं निराकरण झालेलं आहे, पण आणि काय थोड्याफार असतील ते ह्या ठिकाणी प्रशासन काळातल्या जे काय चुका झालेत त्या सत्ता आल्यानंतर, विटा नगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता आल्यानंतर त्या दुरुस्त करून नागरिकांच्या सोयीसाठी जे काय करता येईल ती या ठिकाणी मी एक जबाबदार नगरसेवक म्हणून 100% करायचा प्रयत्न करणार आहे लोकांच्या संपर्कात राहून. तरी आज देशामध्ये आदरणीय मोदी साहेब, शहासाहेब यांच्या नेतृत्वाखाली भाजपची सत्ता आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या खाली आज सत्ता आहे महाराष्ट्रामध्ये. त्याच पद्धतीनं आज विटा नगरपालिकेसाठी सुद्धा भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही भाजपची सत्ता आणू आणि नागरिकांसाठी 24 तास आम्ही सेवेत राहू, एवढा मी ग्वाही देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी लता सुरेश मेटकरी आपल्या प्रभाग 6 अ मधून निवडणूक लढवत आहे. माझ्याबरोबर 6 ब मध्ये पद्मसिंह भैया पाटील आणि नगराध्यक्ष पदासाठी प्रतिभा अविनाश तोते या उमेदवार म्हणून आहेत. आम्ही ही निवडणूक माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील तसेच माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील आणि आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि ब्रह्मानंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली लढत आहोत. आपण बघितलं असेल, या प्रभागात ज्या काही समस्या आहेत त्या आम्ही नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्ही तिघंही मिळून या भागात ज्या काही समस्या असतील त्या प्रत्येक जर कोणीही आलं आमच्या समोर समस्या घेऊन तरी आम्ही ती नक्कीच सोडवू. आणि आपण मागे सुद्धा काही महिलांसाठी प्रशिक्षण आयोजित केली होती. तसंच जर महिलांना काही वेगळं पाहिजे असेल तरी ते आम्ही देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि भूमिगत गटार योजना असू देत किंवा ज्या काही मूलभूत सुविधा ज्या पाहिजेत प्रत्येक नागरिकाला त्या आम्ही नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. आणि माझ्याबरोबर आता हे सगळे तिन्ही उमेदवार चांगलेच मिळालेले आहेत आमच्याबरोबर, त्याच्यामुळे सगळे जीव तोडून काम करणारे आहेत आणि त्याच्यामुळे नक्कीच या भागात विकास झाल्याशिवाय राहणार नाही आणि प्रभागाचा सगळ्या सर्वांगीण विकास होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.